शनिवारी मध्यरात्री पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये झालेल्या भीषण अपघाताची सगळीकडे एकच चर्चा आहे. एका आलिशान पोर्शे कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये तरुणीचा जागीच मृत्यू झाला तर तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा अशी या मृत तरुणांची नावं. या अपघातातील आरोपी अल्पवयीन असल्यामुळं त्याला जामीन जरी मंजूर झाला असला तरी त्याचे वडील vishal agarwal याला पोलिसांनी अटक केली आहे. vishal agarwal याची अटक ही पोलिसांसाठी सोपी नव्हती. vishal agarwal गुन्हा दाखल झाल्यानंतर not reachable झाला. तिथून तो कुठे गेला, पोलिसांनी कशा प्रकारे विशाल अग्रवालला अटक केली, vishal agarwal याने पोलिसांना कशा प्रकारे गुंगारा देण्याचा प्रयत्न केला, ही सगळी इनसाइड स्टोरी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. या अपघातानंतर अल्पवयीन आरोपीला अटक झाली, पण पोलिसांनी पंधरा तासांच्या आत काही अटींवर त्याला जामीन मंजूर केला. निबंध लिहिण्याची आणि पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करण्याची शिक्षा त्याला देण्यात आली. मी कार चालवण्याचं रितसर प्रशिक्षण घेतलेलं नाहीये, वडिलांनीच मला त्यांच्या मालकीची ही पोर्शे कार दिली, मी मद्यपान करतो हे सुद्धा वडिलांना माहिती आहे, असं अल्पवयीन आरोपीनं पोलीस जबाबामध्ये म्हटलं. यानंतर vishal agarwal याच्यावर गुन्हा दाखल झाला. vishal agarwal या आरोपी मुलाचे वडील आहेत. अल्पवयीन असूनही आरोपीला पोर्शे कार चालवायला दिल्याबद्दल, त्याचबरोबर आपला अल्पवयीन मुलगा दारू पितो हे माहीत असूनही त्याला पार्टी करण्यास परवानगी दिल्याबद्दल vishal agarwal याच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर vishal agarwal not reachable झाला. पुणे पोलिसांनी त्याचा शोध सुरूच ठेवला. पुणे असेल, रत्नागिरी असेल, दौंड असेल, रसायनी असेल, शिरूर असेल, या शहरामध्ये विशाल अग्रवालचा शोध करण्यात आला, मात्र तरीही तो सापडला नाही. तो संभाजीनगरच्या दिशेने जात आहे असं जीपीएसद्वारे ट्रॅक केल्यानंतर पोलिसांना समजलं. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेतलं. आता या अटकेमागची नेमकी इनसाइड स्टोरी काय आहे, विशाल अग्रवालने पोलिसांना कशा प्रकारे गुंगारा देण्याचा प्रयत्न केला हेही जाणून घेऊयात. पोलिसांपासून वाचण्यासाठी विशाल अग्रवालने आपली नेहमीची गाडी आणि ड्रायव्हरला मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी सांगितलं. दुसरी कार आणि आपला दुसरा ड्रायव्हर त्याने गोव्याच्या दिशेने पाठवला, त्यांना कोल्हापूरच्या दिशेने जाण्याला सांगितलं. कुटुंबातील लोकांना आपण मुंबईला आहोत अशी माहिती त्याने दिली. स्वतःचा फोन बंद करून नवीन नंबर त्याने वापरायला सुरुवात केली आणि मित्राच्या गाडीतून संभाजीनगरच्या दिशेने तो निघाला. पोलिसांनी जीपीएस ट्रॅक केलं आणि त्यानंतर तो संभाजीनगरमध्ये असल्याचं पोलिसांना कळालं. आता संभाजीनगरमध्ये सुद्धा त्याने पोलिसांना कशा प्रकारे गुंगारा दिला, तर संभाजीनगरमध्ये त्याने जे पी इंटरनॅशनल नारळी बाग इथे तीन या हॉटेलमध्ये तीन रूम बुक केले. पोलिसांनी जेव्हा हे हॉटेल गाठलं तेव्हा पोलिसांना इथे फक्त दोनच लोक वास्तव्याला मिळाले. पोलिसांनी कारचा चालक आणि एकाला अटक केली. आता vishal agarwal कुठे आहे हा प्रश्न पोलिसांच्या समोर होता.
पोलिसांनी याचा शोध घेतला असता संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन जवळील एका अत्यंत साध्या हॉटेलमध्ये पोलिसांना vishal agarwal सापडला. पुणे पोलीस आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी vishal agarwal, कार चालक चतुर्भुज बाबासाहेब डोळस आणि राकेश घौडवाल या तिघांना छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली. तर ही होती विशाल अग्रवालच्या अटकेची इनसाइड स्टोरी. पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न विशाल अग्रवालने केला, पण कानून के हात लंबे होते हे असं म्हणतात आणि अखेर पोलिसांनी vishal agarwal याला अटक केलीच. पंधरा दिवसामध्ये जो मूळ आरोपी आहे तो, अ, त्याला पोलिसांनी सोडलं, त्याला जामीन देण्यात आला अशी चर्चा सुरू असताना त्याचे वडील vishal agarwal याला मात्र पोलिसांनी अटक केलेली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? हे संपूर्ण पुणे अपघाताचं प्रकरण आहे, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.